हे पेढे बघा कसले भारी आहेत ना, दिसायला तर सुंदर आहेतच, शिवाय त्याचा रंगसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि रंग येण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कलर घातलेला नाही आहे. आता एक पेढा मी तुम्हाला तोडूनच दाखवते, तुम्ही बघू शकता अगदी सहज पेढा तुटलेला आहे, अजिबात कडक झालेला नाही आहे. नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मिठाईच्या दुकानात मिळतात त्याच्यापेक्षाही सुंदर चविष्ट असे केशर पेढे बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. पेढे बनवण्यासाठी इथे मी पाव किलो खवा घेतला. आता हा खवा मी हातानेच फोडून घेतला. तुम्हाला जर किसणीवर किसून घ्यायचा असेल किसून घेतला तरी चालेल. आता हा खवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता मंद आचेवर 7 ते 8 मिनिट आपल्याला खवा चांगला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामधलं पाणी आहे ते संपूर्ण निघून गेलं पाहिजे. आता इथे मी 7 ते 8 मिनिट खवा चांगला भाजून घेतला. आता पाववाटी कोमट दुधामध्ये मी 25 ते 30 केशरच्या काड्या भिजत घातल्या होत्या. आता केशरच्या काड्या बघा मस्त भिजलेल्या आहेत आणि दुधाला बघा मस्त असा केशरचा रंग आलेला आहे. आपले केशर पेढे आहेत त्यामुळे आपल्याला केशर थोडं जास्त घालायचं आहे. आता हे केशरवालं दूध मी ह्या खव्यामध्ये घातलं. आता मंद आचेवर 5 ते 6 मिनिट हे दूध सुकेपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. इथे बघा दूध संपूर्णपणे सुकलं आहे, पण खवा अजून थोडा ओलसर आहे, त्यामुळे आपल्याला मंद आचेवर परत ह्याला 3 ते 4 मिनिट सतत परतत राहायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनी बघा खवा चांगला कोरडा झालेला आहे आणि पेढे बनवण्यासाठी इथे आपला खवा तयार आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता एका ताटामध्ये मी हा खवा काढून घेतला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. आता इथे मी 100 ग्राम पिठी साखर घेतली आहे, त्याच्यातली मी अर्धी पिठी साखर आत्ता घालते आहे. आपल्याला पिठी साखर एकदाच घालायची नाही आहे. पिठी साखर घातल्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता शेवटी मी तुम्हाला सांगेन आपल्याला पिठी साखर किती लागली ते. पिठी साखर घातल्यानंतर आपल्याला खवा चांगला मळून घ्यायचा आहे. आता इथे बघा मी 10 ते 12 मिनिट खवा चांगला मळून घेतला. आता आपल्याला पेढे बनवायला घ्यायचे आहेत. पेढे लहान मोठे जसे हवेत तसा गोळा हातात घ्यायचा आहे, तो गोल करायचा आहे आणि थोडा दाबायचा आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे पिस्त्याचा तुकडा लावायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान पेढा तयार झालेला आहे. आता दुसरा पेढासुद्धा बनवायला घेऊया. आता पाव किलो खव्यासाठी मला 55 ग्रॅम पिठी साखर लागली. तुम्हाला जर पेढे जास्त गोड हवे असतील तर तुम्ही साखर थोडी वाढवली तरीसुद्धा चालेल. आता बाकीचे पेढेसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायचे.
इथे मी सगळे पेढे बनवून घेतले आणि तुम्ही बघू शकता मस्त असे ताज्या ताज्या खव्याचे ताजे ताजे पेढे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.